मंडळी, विधानसभा निवडणुका येत्या नोव्हेंबर महिन्यात म्हणजेच दिवाळीनंतर पार पडतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. त्यासाठी आता सगळेच पक्ष कामाला लागलेत. अगदी मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा यंदा अनेक जण इच्छुक पाहायला मिळतात. तर कोणीही आमदार या टर्ममध्ये साधं मंत्रीपद देखील मिळालं नाही म्हणून नाराज आहे. सगळ्या पार्श्वभूमीवर आता राज्याचं राजकारण चांगलंच तापलंय. महायुतीवर होत असलेले आरोप, लोकसभेत तयार झालेल्या महायुतीबाबतचा नकारात्मकपणा दाखवणारे लोक आणि मराठा आरक्षण या सगळ्यांचा फटका कुठेतरी महायुतीपेक्षा विशेष करून भाजपला बसणार अशी शक्यता वर्तवण्यात येते. म्हणून आता दिल्लीचे वरिष्ठ महाराष्ट्रात लक्ष ठेवून आहेत. ज्या देवेंद्र फडणवीस यांनी इतकी वर्ष महाराष्ट्र सांभाळला, बीजेपीसाठी राखून ठेवला, त्यांच्याबद्दल महाराष्ट्रात तयार होत असलेले किंवा मुद्दाम तयार केले जाणारे वातावरण बघून भाजपमध्ये आता बदलाचे वारे वाहताना दिसून येते. देवेंद्र फडणवीस हे बॅकफुटवर जर गेले तर नक्कीच महाराष्ट्र हा भाजपच्या हातून जाईल हे तितकंच खरं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काही मतदारसंघाची जबाबदारी भाजप पक्षांनी आता किंवा मग आपल्या आपल्या पक्षांनी विविध नेत्यांकडे दिली आहे. म्हणजेच pankaja Munde यांना पुणे लोकसभा मतदारसंघात समावेश होत असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी केंद्रीय मंत्री जे की मुरलीधर मोहोळ आहेत किंवा मग माजी मंत्री pankaja Munde आहेत, या दोघांवर पक्षानं भाजपनं या ठिकाणी सोपवली. pankaja Munde यांच्याकडे ही जबाबदारी सोपविण्यामागं भाजपचे अनेक कारण आहेत. pankaja Munde त्या कारणावर खऱ्या उतरणार का? काय आहे pankaja Munde यांच्या बाबतीतला प्लॅन बी? चला तर मग आपण पाहूया TV 10 वादळ वार्ताचा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी बाप्पासाहेब भांगे आणि तुम्ही पाहताय वार आमदारकीचं. मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर पुण्यातील 3 मतदारसंघ माजी मंत्री आणि विधान परिषदेच्या आमदार pankaja Munde यांच्याकडे सुपूर्त केलाय. भाजपच्या नेत्या pankaja Munde यांच्याकडून शिवाजीनगर, कोथरूड या मतदारसंघासह वडगाव शेरी मतदारसंघाचं देखील जबाबदारी त्यांना भाजप पक्षाने देण्यात आली. पुण्यातील पिंपरी चिंचवड भागात त्या सध्या आपल्याला सक्रिय पाहायला मिळतात.
कारण असे कुठलेही वाद निवडणुकीत अपयशाला कारणीभूत ठरू नयेत यासाठी भाजपचे आपल्या आपल्यातील मतभेद आधी सोडवण्याची तयारी चालू आहे. शिवाय pankaja Munde यांना ज्या मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे त्यात वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचीही जबाबदारी या ठिकाणी pankaja Munde यांच्याकडे भाजपनं सोपवली. मात्र pankaja Munde यांना ही जबाबदारी देण्यामागचा भाजपचा नेमका हेतू तरी काय आहे? आता नक्कीच तुम्ही म्हणाल त्या नेत्या आहेत, मग त्याशिवाय सगळ्यांनाच एक एक मतदारसंघ दिला जाईल. तुमचा विचारही योग्यच आहे, यात असं काही नवीन नाही. पण pankaja Munde यांना पुणे मतदारसंघ किंवा मग पुणे हे नवीन आहे. पुण्यासारखा सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघाची जबाबदारी भाजपनं दिली आहे. मागच्या काळात देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीत बोलवणारा असल्याच्या हालचाली सुरू होत्या ना. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार हा मुद्दा थांबला असला तरी देवेंद्र फडणवीस यांच्यात नाहीत. महाराष्ट्रात स्थिती बघता महाराष्ट्राला नेतृत्वासाठी नवा चेहरा देणं गरजेचं आहे, ते भाजपनं लक्षात घेतलं. त्यामुळे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या नंतर फडणवीस यांच्या फळीत तयार झालेल्या pankaja Munde आज घडीला भाजपचा मोठा चेहरा आहे. त्याचबरोबर फडणवीस यांच्यावरील pankaja Munde समर्थकांची नाराजगी हा देखील महत्त्वाचा विषय आहे. तसेच लोकसभेचा झालेला पराभव, त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत बीडचं राजकारण, ओबीसी चेहरा, या सगळ्या राजकारणामुळे सगळ्यामुळे मुंडे यांनी नेहमीच राजकारणात पंकजांची चर्चेचे विषय ठरतात आणि सक्रिय देखील ते असतात. महाराष्ट्रात अनेक नेते असतात, pankaja Munde यांच्या नेतृत्वाची नेहमी चर्चा होत असते. मात्र महायुतीत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट सामील ज्या वेळेस झाले त्यावेळेसपासून बदलाचे वारे आणि बदललेले समीकरणे, त्यामुळे pankaja Munde या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री व्हाव्यात अशी सतत मागणी जोर लावून धरते. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा pankaja Munde यांनी मुख्यमंत्री का होऊ नये, राज्याचा कारभार सांभाळू शकत नाहीत का त्या, असा प्रश्न महायुतीतील नेत्यांकडून उपस्थित केला जातोय. त्याचबरोबर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील उपस्थित केला जातोय. pankaja Munde यांच्या नावाची होत असलेली मागणी बघता येत्या काळात त्या महायुतीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्या असू शकतात.
तसं बघायला गेलं तर भाजपमध्ये मोठमोठे नेते आहेत, मात्र pankaja Munde यांच्या नावाची मागणी काही कमी झालेली नाही. आता महाराष्ट्रातील वातावरण बघता pankaja Munde यांचं नाव ठरवून देवाभाऊ यांना पाय उतार केलं जातंय का? महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा यंदा वतन बदलणार का, हे येत्या काळात स्पष्ट होत जाणार आहे. मागच्या एक दशकाहून अधिक काळ pankaja Munde हे नाव या महाराष्ट्रातील राजकारणात कायम कायम चर्चेत राहिले. कधी यांच्या वादग्रस्त वक्तव्यासाठी तर कधी यांच्या राजकीय संघर्षासाठी. आज हेच नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत घेतलं जात आहे. महाराष्ट्रात भाजपची पिछेहाट झाली ती अगदी वेगवेगळ्या कारणामुळे. त्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे तर संविधानाचा किंवा मग मराठा आरक्षणाचा. त्यामुळे pankaja Munde यांच्या विधानसभेच्या पेजवर सक्रिय होणं भाजपसाठी योग्य ठरणार का, हे येता काळ ठरवेल. नक्कीच यात पुण्याचा निकाल हा महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. पुण्याचे 3 निकाल शिवाय बीडचा निकाल सुद्धा pankaja Munde यांच्यासाठी निर्णायक ठरू शकतो. एकीकडे pankaja Munde या मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये कुठलाही पक्ष माघार घेण्यास तयार नाही. सुप्रिया सुळे यांचं नाव समोर आलं होतं, पण सुप्रिया सुळे सध्या केंद्रात आहेत, त्यामुळं मुख्यमंत्री पदासाठी त्या केंद्र सोडून महाराष्ट्रात येणार का, हे काळ आणि वेळ ठरवेल. वेळ पडली तर सुप्रिया सुळे हे आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत दिसतीलच, सांगता येत नाही. त्यांच्यासमोर निवडणुकीत pankaja Munde असतील तर नक्कीच ही निवडणूक रंगीत आणि रंग देणारी राहील. एकंदरीतच pankaja Munde या सद्यस्थितीला भाजपसाठी महत्वाचा चेहरा आहे. सगळ्या आजारावरचं औषध किंवा मग औषधावरचा रामबाण उपाय या भाजपसाठी pankaja Munde आहेत असं आपल्याला म्हणता येईल. pankaja Munde यांच्या नेतृत्वावर लक्ष असणारच आहे. तत्पूर्वी pankaja Munde यांचे वाढतं महत्त्व पाहून अजून काय काय त्यांचं महत्त्व या ठिकाणी वाढतंय हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळायला विसरू नका. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा वार आमदारकीचं.